एकच मिशन.
एकच मिशन जुनी पेन्शन ही एकमेव मागणी घेऊन राज्यमहासचिव गोविंद उगले तसेच जिल्हाध्यक्ष भिमराव मुंडे यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती संभाजीनगरमधील सर्व विभागातील कर्मचारी संघटनांनी आज हल्लाबोल आंदोलन पुकारला होता. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर झालेल्या या हल्लाबोल आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणात स्त्री कर्मचाऱ्यांनी सुद्धा सहभाग नोंदविला होता. कोण म्हणते देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही, या घोषणेने छत्रपती संभाजीनगर येथील नागरिकांचे लक्ष वेधून घेतले.
एक पुनश्च एकदा सूचना.
दे दो पेंशन हमें शिंदे जी, लौट कर हम न जाएंगे खाली. आज भी डरना जाके सभी हम ग्रस्त होंगे बड़े ही दुखों से, हो ग्रस्त होंगे बड़े ही दुख.